महादेवाचं मंदिर म्हटलं तर मंदिरात नंदी तर येणारच, पण जगातील एकमेव असं मंदिर आहे की ज्या मंदिरात नंदीच नाहीये. नक्की हे ठिकाण आहे कुठे, चला पाहूया.
Nashik शहरातील प्रसिद्ध पंचवटी परिसरातील हे मंदिर आहे. गोदावरी नदीच्या किनाऱ्याजवळ kapaleshwar mahadev mandir आहे आणि याच मंदिराची ही खासियत आहे की महादेवासमोर नंदी नाहीये. पुराणात असं म्हटलं गेलंय की भगवान शिव येथे काही काळ वास्तव्यास होते. तसं पाहायला गेलं तर देशातील हे पहिलंच मंदिर आहे की जिथं नंदी भगवान शंकरांसमोर नाहीये. पण यामागे सुद्धा एक आख्यायिका दडली आहे. असं म्हटलं जातं की शंकराने नंदीला त्यावेळी गुरु मानलं होतं. असं नक्की घडलं काय होतं तेही ऐकूयात. जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात गेलो तरी Mahadev मंदिरात आपल्याला शंकराच्या पिंडीजवळ नंदी विराजमान दिसतोच. नंदी हा महादेवाचं वाहन असल्यानं महादेवांच्या प्रत्येक मंदिरात नंदीला पूजनीय असं स्थान आहे. Nashik च्या या ऐतिहासिक कपालेश्वर मंदिरात मात्र हा अपवाद ठरलाय. महादेवांचं एकमेव मंदिर ज्या ठिकाणी नंदी नाहीये त्यामध्ये महादेवांनी ज्यावेळी ब्रह्महत्येचं पातक लागलं त्यावेळी महादेवांनी या पातकापासून स्वतःची मुक्ती करून घेण्यासाठी त्रिभुवन पालथं घातलं असं या आख्यायिकेत म्हटलं आहे. मात्र त्यांचं पातक काही दूर होईना. आपण या पातकापासून कसं सुटणार याची चिंता महादेवांना सतावत होती आणि नंदीनी त्यांना Nashik च्या रामकुंडावर आणलं. या ठिकाणी असलेल्या गोदावरी आणि अरुणा संगमात स्नान केल्यानंतर महादेवांचं पातक दूर झालं आणि यामुळेच त्या दिवशीपासून महादेवांनी नंदीला इथे गुरु मानलं आणि म्हणूनच नंदीला गुरु मानल्यामुळे महादेवासमोर नंदी नसल्याची आख्यायिका आहे. असंही म्हटलं जातं की बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचं पुण्य एका कपालेश्वर महादेवाच्या दर्शनात आहे. Nashik मध्ये श्रावणातील सोमवार त्याचबरोबर शनिवार यावेळी प्रचंड भक्तांची गर्दी होते. तुम्ही कधी Nashik च्या पंचवटीला गेला असाल तर निश्चितच या मंदिराला एकदा भेट द्या.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माय महानगर Maniniला जरूर सबस्क्राईब करा.